डोळखांब परिसरात पर्यटकांना प्रवेशबंदी असताना चोंढे येथील धबधब्यावर पर्यटकांची बँड पथकासह हुल्लडबाजी. शहापूर तालुक्यामध्ये काही भागात चांगला मुसळधार पाऊस सुरू आहे. कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून डोळखांब विभागातील परिसरामध्ये वन विभागाने धबधबे, नदी नाले अशा धोकादायक ठिकाणी पर्यटकांच्या जीविताला हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून त्या अनुषंगाने काही आदेश जाहीर केले असून या ठिकाणी पर्यटकांना जाण्यास मनाई आहे. सदर ठिकाणी तीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पर्यटकांना प्रवेश करण्यास प्रतिबंधात्मक आदेश लागू केले असताना डोळखांब परिसरातील चोंढे येथील धबधब्यावर पर्यटकांची बँड पथकासह हुल्लडबाजी पाहावयास मिळते. याकडे वन विभागाचे दुर्लक्ष असून कोणत्याही प्रकारे पर्यटकांना वन विभागाचे कर्मचारी येण्यास मज्जाव करत नसल्याने पर्यटक बिनधास्तपणे धोकादायक ठिकाणी हुल्लडबाजी करताना दिसत आहेत. डोळखांब विभागातील वन विभागाने जिल्हा अधिकारी यांच्या पर्यटन मनाईच्या आदेशाला केराची टोपली दाखवत असल्याचे स्थानिक लोकांमध्ये चर्चा आहे. वनपाल जयंत फरडे यांच्याशी संपर्क साधला असता पर्यटकांना रोखण्याचे काम आमचे नसून ते पोलिसांचे काम आहे. तसे पत्र मी पोलिसांना दिले आहे. आमचे काम फक्त बॅनर लावणे आहे असे सांगण्यात आले. शहापूर डी एफ ओ सचिन रेपाल यांचा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.